नमस्कार मित्रांनो, मिलिंद घाटे कॉमेडीमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. बघा, हे आहे पुरणपोळी केलेली. बघा पुरणपोळी. आज आणि चंद्रपूरला गेलो होतो आम्ही महाकाली देवीला, तर हे आम्ही पुरणपोळी केलेली आहे. बरं, हे बघा पुरणपोळी.
सगळे
अरे दीदी इकडे ये की तू. अरे ते साखर आण थोडं, साखर आण हा. सुमित,
सोडून खाली बद्दल
अरे दूध पत्ताच नाही की. बघा मित्रांनो, पुरणपोळी कसं वाटलं. ते लोक सर्व मध्ये बसले ता पूजा करत आणि मी इथं खात बसलो. हम्म. दूध दूध घेऊन ये. हे हे प्रसाद
दूध बीज काही नाही, संपलंय.
का.
भाजीपाला खाली सोडून करायचं बंद करा वाटतं पोट लागून केलं. बंद बंद. हां, राहू दे. गेला तर गेलं तर तुला काय स्लो मोशन.
चालू आहे मग.
अरे फॅन चालू करा की.
अरे दूध संपले म्हणून सांगावं की नाही?
आ अरे दूध आत्ताच गरम करून ठेवलं त्याने पिला वाटतं आत्ताच एवढं.
दूध संपले म्हणून सांगावं की नाही? पत्ताच नाही दूध.
कसं खाऊन घेतलं आत्ताच पिला ना आपण इकडे हे फोटो घेताना तुमचे युट्यूब
वाटलं तर कोणी खाणार नाही, दूध पिणार ते कोणी. वाटलं तर उगाच ठेवलं पुढं.
हम्म.
ये.
चला रे, थोडंसं मी जेवण करते. किती वाजता? अकरा वाजले, किती वाजले?
व्हिडिओ चालू आहे रे, थांबा.
चला मला करू द्या जेवण. सर काय बघ, सर सर
थोडं ना करले.
बघा इथं आहे कढी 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 कढी.
टाटा नको ग.
बघू ताट आहे का.
बघा हे आहेत भ भजे.
हां अरे बाई, बहुत ते सगळं खाली घ्या. क्लॅरिटी करा ना, चांगलंच तर केलं ते.
ये घे.
वाटी आहे का?
अरे ये.
लयच पांढरं झालं.
हे द्या मला ते ताट पलीकडलं.
ये घे.
या आता बाहेर सगळ्यांनी खाऊन घ्या. साखरेचा डबा कुठं आहे? साखर भैया
आण लागते.
तुला इथंच ठेव म्हणले की तुम्हाला कोण नाही म्हणले. दीदी साखर घेऊन ये घेते ना बाई, तिने भरला दूध घेऊन ये साखर हळूस.
जा जा परत.
तो प्लेट द्या तिला छोटा भरतो.
आणि
काही नाही.
बस.
हम्म. काय येतो पण
नको भरले.
पुरणपोळी खा मग.
नको.
हे बघा पुरणपोळी बघा, चंद्रपूरला गेले होते आम्ही दर्शनला, म्हणून ते
तुम्ही गेले होते परंतु काय केले?
उग बसले.
दर्शन घेऊन आले. अरे तुझा चेहरा दिसून आला त्याच्यामध्ये, तिकडे फिरव.
एवढा इकडे नाही एवढं काय गरज नाही मला तेवढं दिसण्याचं बरं आहे म्हणलं मी तर.
पपड. थंडी आहे.
अरे तू पहिलेच गोर होते, कशाला क्लिक करायला? हा राहू दे आता, ओके आहे.
थंडी द्या. थंडी आहे का?
थोडं गरमी होली मला म्हणून चालू केले मी फॅन, नंतर बंद कर.
अर्धा चेहरा दिसू राहिला,
अय ही दे ना ग.
हां हां
थोडा असं फिरव इकडं.
बॉटल द्या पाण्याची, काय गरज नाही मला, मला द्या फक्त पाण्याची बॉटल द्या. मला वेळ भूक लागली आता. देऊ साखर?
अरे इकडे फिरून घे की चेहरा दिसते.
नको, एवढं व्यवस्थित नाही माझा अवतार एक तर. हे आहे पुरणपोळी, छान आवडली का बघा. थोडी घेते, मला नाही जास्त गोड नाही आवडत. नाही तुम्हाला घ्या परत.
हम्म.
थोडीसे भजे घेते बघा छान.
नाही आवडत लयच माई भाषा शुद्ध बोलायला ग.
शुद्ध का माझी तर गावठळ भाषा आली आणि तुमची जास्त म्हणजे शुद्ध आहे, माझी नाही एवढी.
नाही आवडत म्हणजे काय?
माझी जास्त कशी आहे म्हणजे
गावकड मध्ये अग माय बाला लय चांगलं बोलू राहिली.
माझी भाषा गावठळ आहे जास्त, म्हणजे मेन म्हणजे मी सहज बोलत तरी मी गावठाळ भाषा बोलते मी.
नाही आवडत.
आपलं कसं जे गावठी भाषा आपली जे परंपरा आहे ते ठेवायचं. आमचे मिलिंद घाटे कसं थोडं जास्त शुद्ध भाषा वापरतात.
नाव घेऊन बोलू नको
नाव घेऊन बोलायला आवडते. आता प्रत्येकानं आहो म्हणतात, आहो म्हणजे कोणाला म्हणायचं आहो. त्याच्यामुळं मिलिंद घाटे म्हणले की लगे यूट्यूबला कळते, बरोबर का नाही? तिथले ते कडी आणा त्यांची पातेला छोटं.